ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळा दुसऱ्या दिवशी महागणपती वरदविनायक गोमाताची विधिवत पूजा अर्चा. इचलकरंजी येथील नदीकाठावर श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती व श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर भक्त मंडळाच्या वतीनं सुरू असलेल्या एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी महागणपती वरदविनायक गोमाताची विधिवत पूजा अर्चा मंत्र पुष्पांजली करत यज्ञ अग्निज्योत प्रज्वलित करण्यात आली. याचबरोबर नवग्रह मुख्य चार उपदिशांची पूजा करून नवग्रहांच्या यज्ञकुंडाची पूजा करण्यात आली.
प्रारंभी सकाळी आठ वाजता एकशे आठ कुंडीय महायज्ञास एकशे आठ दाम्पत्यास सोवळे नेसून बसवण्यात आले होते. श्री श्री एकशे आठ सीतारामदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचारी पंडित चिरंजीवी शास्त्री यांच्यासह महंतांनी शास्त्रीय पद्धतीनं महामंत्र उच्चारत महायज्ञास तूप, तीळ यासह यज्ञ हवन सामुग्रीची आहुती देत वैदिक पद्धतीनं महायज्ञ विधी पार पडला. सकाळी आठ ते अकरा व दुपारी बारा ते तीन या कालावधीत महायज्ञ विधी पार पडला. यावेळी संत महंतांच्या दिव्य सानिध्यात भाविकांच्या उपस्थितीत महायज्ञ विधी, आरती व महाप्रसाद वाटप असा धार्मिक विधी सोहळा अमाप उत्साहात पार पडला. सायंकाळी पाच वाजता पूज्य कैलासचंद्र जोशी जोधपूर यांचे गणपती महापुराण महिमा प्रवचन कार्यक्रम पार पडला. या धार्मिक विधी सोहळ्यास वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, गोविंदराव बजाज, बाळासाहेब जांभळे, द्वारकाधीश सारडा, श्यामजी काबरा, गोविंद सोनी, शिवबसव खोत, शुभम केशरवाणी, गजानन स्वामी, प्रकाश कलागते यांच्यासह श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरदविनायक मंदिर भक्त मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, त्यागी भवन मंडळ, माय फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञ सोहळ्यानिमित्त भाविकांना विविध धार्मिक कार्यक्रमाची मेजवानी लाभत असून भाविकांमध्ये अमाप उत्साहाचे वातावरण दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, इचलकरंजी.